सध्या जगभराचे लक्ष एका अत्यंत धोकादायक संघर्षाकडे वळले आहे, तो म्हणजे इराण आणि इस्रायल यांच्यात सुरू झालेले थेट युद्ध. 2025 मध्ये पेटलेला हा संघर्ष केवळ दोन राष्ट्रांपुरता सीमित न राहता जागतिक स्थैर्य, तेल पुरवठा, आंतरराष्ट्रीय संबंध आणि विशेषतः भारताच्या हितसंबंधांवर गंभीर परिणाम करू शकतो. धार्मिक आणि वैचारिक शत्रुत्वाची पार्श्वभूमी. इराण इस्रायल यांच्यातील तणाव नवीन नाही. 1979 साली इराणमध्ये घडलेल्या इस्लामिक क्रांतीनंतर तेथील सरकारने इस्रायलला धर्मशत्रू मानले. इस्रायल हे यहुदी राष्ट्र असून ते इराणसारख्या इस्लामी राष्ट्रासाठी अक्षम्य आहे. इराण हिजबुल्ला आणि हमास यासारख्या इस्रायल विरोधी दहशतवादी गटांना सैन्य व आर्थिक मदत पुरवतो. या गटांकडून सातत्याने इस्रायलवर ड्रोन व क्षेपणास्त्र हल्ले होत आहेत, ज्यामुळे या दोन देशांमधील वैर उफाळून आले आहे. अण्वस्त्र कार्यक्रमांमुळे तणाव. इराणने युरेनियम संवर्धन प्रकल्पामध्ये मोठी प्रगती केली आहे. इस्रायलचा ठाम विश्वास आहे, इराण गुपचूप अण्वस्त्र बनवत आहे. या कारणामुळे इस्रायलने पूर्वीही इराणच्या अणुशास्त्रज्ञांवर आणि प्रयोगशाळांवर हल्ले केले असून हा तणाव आता स्फोटक टप्प्यांवर येऊन पोहोचल्याने इस्रायलने इराणच्या अणुठिकाणांवर थेट हवाई हल्ले केले आहेत. थेट हल्ले आणि युद्धाची सुरुवात. इस्रायलने इराणच्या अणु व लष्करी तळांवर मोठ्या प्रमाणावर हवाई बॉम्ब हल्ले केले आहेत. या हल्ल्याला उत्तर देताना इराणने इस्रायलवर ड्रोन व क्षेपणास्त्रांद्वारे जोरदार हल्ला करायला सुरुवात केली आहे. यामुळे दोन्ही देशांमध्ये थेट युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. अमेरिका युद्धात सहभागी. या संघर्षात आता अमेरिका थेट सहभागी झाला असून अमेरिकेने इराणच्या अणु ठिकाणांवर विशेष बॉम्ब हल्ले करून मोठे नुकसान केले आहे. अमेरिकेच्या या सहभागामुळे हा संघर्ष केवळ मध्यपूर्वेस मर्यादित न राहता आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा बनला आहे. या युद्धामुळे भारतावर होणारे परिणाम. तेल दरवाढ आणि महागाई. भारत आपले 85% तेल मध्यपूर्वेतून आयात करतो. युद्धामुळे पुरवठ्यावर परिणाम होतो. परिणामी पेट्रोल डिझेलचे दर वाढतात आणि महागाईचा झटका बसतो. भारतीय नागरिक संकटात. सुमारे 90 लाख भारतीय नागरिक मध्यपूर्वेतील देशांमध्ये काम करतात. युद्धाचा प्रसार झाल्यास त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो. वेळ आली तर भारत सरकारला त्यांची आपत्कालीन सुटका करावी लागणार आहे. आर्थिक अस्थिरता. शेअर बाजारात घसरण, रुपयाचे अवमूल्यन आणि वाढती महागाई यामुळे भारतीय अर्थव्यवस्था डगमगू शकते. कूटनीतिक संतुलन राखण्याचे आव्हान. भारताचे संबंध दोन्ही देशांशी चांगले आहेत. इस्रायलकडून शस्त्रसामुग्री तर इराणकडून तेल आणि चाबहार बंदरातील सहकार्य आहे. भारताला संतुलन राखत निरपेक्ष आणि शांततेची भूमिका घेणे अत्यावश्यक आहे. जागतिक राजकारणात दबाव.
अमेरिका इस्रायल विरुद्ध इराण समर्थक रशिया, चीन आणि अरब राष्ट्र असे वातावरण असताना भारतावरही एक बाजू निवडण्याचा दबाव येऊ शकतो. शांती शक्य आहे का? तुर्कस्तान, कतार यासारखे काही देश मध्यस्थी करण्याचा प्रयत्न करीत आहेत. तरीही सध्या दोन्ही बाजूंनी आक्रमक भूमिका घेतल्यामुळे त्वरित शांती होण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. निष्कर्ष: इराण इस्रायल युद्ध हे केवळ दोन राष्ट्रांमधील संघर्ष नाही, तर त्याचे परिणाम संपूर्ण जगावर आणि भारतावरही खोलवर होत आहेत. या पार्श्वभूमीवर भारताला शहाणपणाने, शांततेच्या मार्गाने आणि मुत्सद्देगिरीने परिस्थिती हाताळावी लागणार आहे. आपल्या नागरिकांच्या सुरक्षेसोबतच आर्थिक स्थैर्य आणि आंतरराष्ट्रीय संबंध टिकवणे हे मोठे आव्हान ठरणार आहे.